तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
nashik मध्य विधानसभा मतदारसंघात सकाळपासूनच मंद गतीने मतदान सुरू होते, परंतु दुपारनंतर मुस्लिम मतदारांनी मोठ्या संख्येने बाहेर निघून मतदान केंद्राबाहेर रांगा लावल्याचे चित्र दिसून आले. आज सायंकाळपर्यंत साधारणपणे 55.60% मतदान झाले असून मतदानाचा टक्का कमी झाला असला तरी मात्र मुस्लिम मतदारांनी कोणाच्या पारड्यात आपले मतदान टाकले याकडे सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागून राहिले आहे.
आज मतदानाच्या दिवशी महानगरपालिका शाळा क्रमांक 65 येथे बजरंगवाडी, हॅपी होम कॉलनी, अशोक परिसरातील साधारणतः सर्व मतदार नोंदणी इथं असल्यामुळे मतदान होत आहे आणि अतिशय शांततेत आबालवृद्धांचा, महिलांचा व ज्येष्ठ नागरिकांचा, दिव्यांगांचा सगळ्यांनाच यात अत्यंत चांगला प्रतिसाद असून पोलीस यंत्रणेने अत्यंत यशस्वी बंदोबस्त ठेवून संपूर्ण नागरिकांनी जवळजवळ आत्ता वाजेपर्यंत, आत्ता वाजलेले आहेत 3:15, 3:15 वाजेपर्यंत 45 ते 50% मतदान केलेलं आहे आणि साधारणतः 60 ते 65% आमचे विभाग प्रमुख आदरणीय राजाभाऊ थेटे, आमचे ज्येष्ठ शिवसैनिक राजाभाऊ रुडकर, तसंच त्यांच्या मिसेस मंगलाताई रुडकर आणि सर्व शिवसैनिक इथं मोठ्या संख्येने उपस्थित असून मतदारांना सहकार्य करत आहेत.
आणि हे बजरंगवाडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान या ठिकाणी होत आहे आणि उत्स्फूर्तपणे सर्वांनी मतदानाचा जो अधिकार आहे तो या ठिकाणी बजावला पाहिजे. वयोवृद्ध असेल, अपंग असेल, सर्वजण या ठिकाणी आपला मतदानाचा अधिकार या ठिकाणी बजावत आहेत. तरी युवा पिढीने सर्वांनी या ठिकाणी आपला जो मतदानाचा अधिकार आहे तो या ठिकाणी बजावला पाहिजे आणि लोकशाही घडवली पाहिजे.
आजच्या भोगातल्या निवडणुकीमध्ये मध्य विधानसभेमधला प्रभाग क्रमांक 23 जास्तीत जास्त मताधिक्य आम्ही सर्वांच्या मेहनतीने तसेच सतीश नाना कुलकर्णी मार्गदर्शक, चंदूनाना खोडे, यशवंतभाऊ निकुळे, मिर्झाताई तसेच संध्याताई वैभवदादा यांच्या माध्यमातून सुनीलभाऊ खोडे या सर्वांच्या प्रचाराच्या माध्यमातून आणि आमच्या सगळ्या भगिनी, सगळे मित्रपरिवार, प्रभागातले सर्व ज्येष्ठ नागरिक यांनी शुभ आशीर्वादापूर्वी मतदान केलं आहे आणि आत्तापर्यंत 50% मतदान झालं आहे आणि 23 तारखेला गुलाल हा आमचाच राहील महायुतीचा. आणि परत बजरंगवाडीमधून 50% या बूथवरून 50% मतदान झालं आहे आणि खऱ्या अर्थाने ताईंच्या कामाची दिशा बघून आणि लोक लोकसभेपेक्षा जास्त विधानसभेला कसे बाहेर निघाले लोकांनी दाखवून दिलं आहे आणि ते 23 तारखेला सर्वांना समजत.
आज nashik शहरामध्ये विधानसभाचं वारं हे वावरू लागलेलं आहे. आज बजरंगवाडी मधील प्रत्येक घराघरातील आम्ही सर्व मित्रपरिवाराने आणि सगळ्या बजरंगवाडीकरांनी आज सगळ्या लोकांना बाहेर काढून 100% मतदान होईल असं आम्ही एक टार्गेट धरलं होतं आणि कुठंतरी आज असं वाटतंय ज्याप्रमाणे ज्या आज गर्दी जमली इथे मतदान करण्यासाठी, खरोखरच एक काय म्हणता याला, निवडणूक ही रंगाची होईल आणि एक प्रत्येकाने मतदान करावं अशी आमच्या बजरंगवाडीकरांच्या वतीने सर्वांच्या वतीने एक विनंती आहे. आज बजरंगवाडीमधील असे कित्येक अपंग असो, वृद्ध असो, शिवाय वयोवृद्ध असो, यांनी पण घरातून निघून मतदान केलेलं आहे. त्याच्या आमच्या सगळ्या समितीच्या वतीने आम्ही सगळ्यांचे आभार मानतो आणि खरंच सगळे वयोवृद्ध असो, जवान असो, आज मतदानाला बाहेर निघले, खरोखरच भारी वाटते.
जबाबदारी, न्याय.